Good morning everyone, welcome back to my channel. आणि आजचा व्हिडिओ खूप वेगळा असणार आहे, कारण की आमचा इव्हेंट आहे. आमच्या इथे कॉलेज आहे, सो तिथे इव्हेंट आहे, त्यामुळे मी घरी आले होते आणि आता मी इथून डायरेक्ट इव्हेंटला जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवते की इव्हेंटमध्ये काय काय असतं. आणि माझ्यासोबत अजून एक जण असणार आहे, सो तिला पहिल्यांदा आपण पिक करूया आणि मग तिथून आपण त्या कॉलेजला जाऊया. So let's go. आम्ही आलेलो आहे आणि हिला तुम्ही ओळखता. नुसतं इकडून तिकडं, तिकडून इकडं करतोय. आलो इव्हेंटला, खरं आम्ही टाइमपास आमचा चालू आहे. आम्ही मस्त अशी सेफ जागा पकडून बसलोय, कारण की आम्हाला वेळ इतकं गरम, कारण की ऊन खूप आहे आणि मी मोकळी केस सोडले दोघींनी पण. आणि सर्टिफिकेट घेतल्यावर आम्ही डायरेक्ट घर गाठणार आहे.
सर्टिफिकेट घेतल्याशिवाय जाणार.
हा, पण सर्टिफिकेट घेतल्याशिवाय जाणार नाही, किती पण त्रास होते. आता आम्ही मस्त डायरेक्ट कॉलेजवरून मंदिरात आलोय. तिथं मस्त महादेवाचं मंदिर आहे आणि इथं त्रिवेणी संगम पण आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि जेव्हा पाऊस असतो तेव्हा इथं सगळं पाणी असतंय, तर दाखवते. इथे हाय कर. तर ही आहे नदी आणि इथं त्रिवेणी संगम आहे. हा आहे पूल जिथून आम्ही आलोय आता आणि हे आहे मंदिर. आणि इथे महाशिवरात्रीला, श्रावणात इतकी गर्दी असते ना की उभा राहायला पण जागा नसते. पण आता हे पूर्ण सुमसाम आहे, कारण की आता एवढं काय नाही आहे. तर आपण बघूया मंदिर, तुम्हाला दाखवते. हे आहे मंदिर. चला. उघडायचं नसतं काय? काय असतं ते? चलूया. हे आहे मंदिर, किती छान केलेलं. इथं आम्हाला मस्त चिंचेचं झाड सापडलंय. इथं ते चिंचेच्या झाडाला चिंच आहेत, पण आता आम्हाला काढायला येतात का माहित नाही. हिला एक सापडली. गोड आहे का बघ खाऊन. कोणतरी काढून ठेवले तिथं.
भिजलेला. गेला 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 गेला.
धर इधर.
पडली.
वाव.
हा घे मोठा.
एवढं जाईल का माझ्याकडून वर?
येईल तुझ्या डोक्यात रिटर्न. <laughs> ती चिंच आहे का?
तुला माहितीये, आम्ही ना कॉलेजला जाताना, शाळेला जाताना तिथे चिंचाचं झाड आहे बस स्टॉपला.
हा.
आम्ही इतका चिंचा खायचो.
गोड होता का?
गोड आणि आंबट आपल्या इथं.
थांब, मी काढते सर.
एवढं मोठं जाईल का गायत्री? हम्म. आई, डोक्यात पडेल गायत्री. पडली का? क्या डॉन बनेंगे हम. आम्हाला चिंच साप काय म्हणतात पडे ना खाली. ती वाली. थोडं अर्धी अर्धी कर, आपण खाऊ.
नको जास्त थांब.
का?
नको, थांब थोडंसं.
केळी पाहिजे त्या तिथं केळीचं झाड आहे.
कुठे?
केळीचा बन आहे की.
होय अगं.
हाकललं तर हाकललं की घेऊन यायचं. असले पराक्रम तर मी इतके कमी केलेत ना आता, काय म्हणतात त्याला, बालपण आले अंगात. आम्ही मम्मी पप्पांना सांगितलं पण नाही आम्ही येणार आहे. आत्ता फोन करून मी सांगितले मी आले येऊन, म्हणजे पाठवलंच नसतं. घरी जायचं आपल्याला.
तिथे येईल तर इथं कोणी यायचं पण नाही आपल्याला न्यायला.
अगं तू कुठे आवाज मारत आहे ना? जीन्स घातली मी तर चांगली.
जाशील गरंगळत खाली.
पण नाही येत हाताला. तिथं पाहिजे तिथं. हा, झालं.
हा.
अशी फेकू का? सगळं जाईल आपलं.
नको बाई. माझं काम. काका सापडले त्यांना. काका, आम्हाला एक इलायची काढून देता का? असं महारात तिथंच आहे, फक्त मोठी काठी नाही आमच्याकडे.
इथे इथे बघा.
इथं पण आहे, तिथं पण आहे.
ही लाल. पडली.
कुठं पडली?
गेली खाली.
आम्ही एका काकाला वशीला लावलाय. नशीब त्यांनी हा म्हणले. त्याचं पचकाच. शी आहे का?
तिने तोडलेली इलायचींची.
<laughs> असं कधी केलं का तर तू? फर्स्ट टाइम करायला पाहिजे अशा काहीतरी आठवण. तुला माहिती आहे, पोरी अशा आठवणी सांगितलं आम्ही झाडावर, मला तर अजून झाडावर चढता येत नाही.
मी त्या दिवशी झाडावर चढले होते, मांजराला बघून खाली पडले चिंचेच्या.
मला तर झाडावर पण चढता येत, मला काहीच करता येत नाही.
इधर तुरट लागणार आहे.
आणि त्यांनी खास आमच्यासाठी आकडा करून आणलाय. चांगली माणसं आहेत दुनियेत. हा, पडली काहीतरी. गोळ झालं. बस बस ना. Thank you काका.
तुम्हाला पाहिजे का?
आम्हाला मस्त काकांनी चिंचा काढून दिलेत इलायचीवाला. आम्ही काहीतरी खायला आणणार होतो, पण रस्ताच माहीत नाही, त्यातच आम्ही विसरलो की आम्ही खायला आणणार होतो काहीतरी. त्या रीतीने आम्ही जातो, कारण की आता वारं सुटलंय. मागच्या वेळेसारखं वारं सुटल्यावर झालं मग आमचं कल्याण आहे.
हरवली.
काहीतरी चावी
हरवली.
तुझ्याकडे आहे ना?
नाही.
धर चावी. आहे, आहे, आहे. आई गं, मला खरंच सापडली नाही गायत्री. मस्त ज्यूस प्यायला आलाय. ज्यूस हाय का?
हाय.
मस्त ज्यूस पिणार आहे, कारण की आम्हाला खूप गरम व्हायलंय आणि आम्ही पायनॅपलचा ज्यूस पिणार आहे. म्हणजे हा ट्रेंड फक्त आमच्यात नाहीये, तुम्ही सुद्धा ट्रेंड मध्ये आहात.
अरे तसं नाही रे.
हा, आमच्या डीएडचा फोटो, म्हणजे पप्पांच्या डीएडच्या क्लासचा फोटो. आणि एक सेकंड दाखवते. <laughs> जबली आर्ट केलं त्यांनी पण.
त्याला फोटो कधी ठेवलाय?
किती वर्ष अगोदरच आहे ते?
92चा आहे साक्षीबाई. आज किती?
92. सापडला त्यांना तो फोटो पण.
त्यांना कोणाकडे हुडकून काढलं तेवढं नाही केलं.
पप्पा, तुम्हाला एक दाखवू का?
हम्म.
आता मी सोनू जिबले आर्ट केलंय.
हम्म.
त्यांचा दोन फोटो मी एकत्र टाकलेले, कारण की दोन डबल डबल टाकायला येऊ नयेत म्हणून.
चालतो. हम्म.
तर त्यांना काय केलंय, दोन्ही फोटो एकात घातलेत. दाखवत थांब.
हम्म.
रडल्यासारखा चेहरा झालाय अक्षरशः. कांदा खूप तिखट आहे. आणि आता मी चिगळची भाजी करणार आहे आणि फर्स्ट टाइम करणार आहे, सो I don't know कशी काय करतीये होतीये माहीत नाही. तर मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते.